समुद्राच्या प्रत्येक लाटेप्रमाणे जीवनातही येणारे आणि जाणारे क्षण असतात, परंतु जे मातीत रुजलेले असतात ते पुन्हा परत येतात, अधिक शक्तिशाली, अधिक निर्धारशील. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट के जरूर आऊंगा. आजच्या प्रवासात आपण भेटणार आहोत अशाच एका योद्ध्याशी, ज्याने सिंधुदुर्गाच्या मातीतून एक मोठे विश्व उभे केले. ते नाव विशाल विशाल प्रभाकर प्रभाकर परब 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 परब. विशाल परब यांचे प्राथमिक शिक्षण माणगावच्या शाळेमध्ये झाले. छोटा विशाल विचारशील होता. आजूबाजूच्या गोष्टींकडे बघून त्याला प्रश्न पडायचे. असंच एकदा शाळेच्या मधल्या सुट्टीत विशाल वडापावच्या टपरीवर वडापाव खात होता. मात्र वडापाव खात असताना शेजारच्या मुलाकडे त्याचा लक्ष गेला, तर शेजारचा मुलगा पैसे नाहीत म्हणून पावासोबत वड्याचा चुरा खात होता. विशालच्या मनात विचार आला, हीच मुलं पुढे जाऊन IAS, IPS, उद्योगपती बनतात, शून्यातून विश्व निर्माण करतात. मला देखील शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे. विशाल विचार करायचा, जवळचे मित्र कोंड्याची भाकरी खाऊन जगत आहेत. समाजात दोन प्रकारचे वर्ण आहेत, एक ज्यांच्याकडे खूप पैसा आहे आणि दुसरे जे अन्नाला सुद्धा महाग आहेत. मला त्यांच्यासाठी काम करायचंय. विशाल समोर आदर्श होता थोर उद्योगपती रतन टाटा आणि संजय घोडावत. संजय घोडावत बाईकने वस्तू विकायचे आणि आज स्वतःचं साम्राज्य त्यांनी उभं केलं आहे. आज त्यांच्याकडे स्वतःची चार्टर्ड फ्लाईट आहे, स्वतःचे स्टार हाऊस आहे. एक दिवस मी देखील माझं स्वतःचं विश्व निर्माण करणार. विशालचे मित्र सांगतात, विशाल कधी कॉलेजमध्ये दिसायचाच नाही. तो दिसायचा कधी डंपरमधून खडी टाकताना, कधी चिऱ्यांची ट्रिप टाकताना, तर कधी आपल्या स्वतःच्या बाईकने इकडे तिकडे फिरताना. विशालने सुरुवातीच्या काळापासूनच एकाचे 100 रुपये कसे होतील आणि 100चे 1000 रुपये कसे होतील याच्यावर बारकाईने विचार केला. बाईकने कामासाठी इकडे तिकडे फिरणाऱ्या विशालकडे आज BMW पासून रेंज रोवरपर्यंतच्या सगळ्या महागड्या गाड्या आहेत. वयाच्या 18व्या वर्षी विशाल परब यांनी वडिलांच्या खाणकाम व्यवसायात लक्ष घालायला सुरुवात केली. प्रत्येक कोपरा, प्रत्येक मशीन, प्रत्येक कामगार विशालसाठी महत्त्वाचा होता. मेहनत, चिकाटी, व्यावसायिक दृष्टिकोन हे सर्व गुण विशालने तेथेच आत्मसात केले. परंतु विशालचे ध्येय फक्त व्यावसायिक पुरते मर्यादित नव्हते, तर आपल्या मातीसाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी मोठे करायचं, त्याचं स्वप्न, त्याची प्रेरणा तिथेच मोठी होत होती.
विशालने व्यावसायिक क्षेत्रात कामाचा धडाका लावला होता आणि याच कामातून मुंबईपासून दिल्लीपर्यंत मोठमोठ्या व्यक्तींशी त्याचे नाते बनले. विशाल हा कामापलीकडे जाऊन मैत्री जपणारा माणूस असल्यामुळे अनेकांच्या गळ्यातील तो ताईत बनला. आपल्या याच कॉन्टॅक्टचा फायदा तळागाळातील लोकांना कसा होईल याचा विशालने सातत्याने विचार केला. विशालला आपल्या जीवनप्रवासात एक गोष्ट उमगली होती, ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळ्यात मोठी समस्या कोणती असेल तर ती म्हणजे बेरोजगारी. विशालने मोठमोठ्या कंपन्यांना सिंधुदुर्गात आणण्याचा प्रयत्न केला. विशालने जिल्ह्यात रोजगार मेळाव्यांचं आयोजन केलं आणि यामुळे अनेक तरुणांना रोजगार मिळाला. सिंधुदुर्गासमोरील दुसरी मोठी समस्या म्हणजे आरोग्याची. विशालने स्वखर्चातून ॲम्ब्युलन्स सेवा दिली आणि यामुळे अनेकांचे प्राण वाचले. विशालने सावंतवाडीतील विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत व्हावी म्हणून शालेय साहित्य आणि शैक्षणिक किटचे वाटप केले. त्याचबरोबर ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यास मदत केली. त्याचबरोबर होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम आयोजित केले आणि महिलांना एकत्र आणलं. त्याचबरोबर खेळाडूंसाठी, शेतकऱ्यांसाठी, वृद्धांसाठी, दिव्यांगांसाठी, आपत्तीग्रस्तांसाठी सर्वतोपरी मदत केली. विशालचा सुरुवातीपासूनच राजकारणाकडे कल होता. सुरुवातीला त्यांनी निलेश राणे यांच्यासोबत काम केले आणि निलेश राणेंसाठी सर्व रत्नागिरी सिंधुदुर्ग पिंजून काढला. निलेश राणेंना खासदार बनवण्यात विशालचा खूप मोठा वाटा होता. तेव्हा काँग्रेस आणि नंतर भाजपमध्ये विशालने कामाचा सपाटा लावला. विशालच्या कामाची पोचपावती म्हणून विशाल युवा मोर्चा महाराष्ट्र उपाध्यक्ष पदाची जबाबदारी भाजपने त्याच्याकडे दिली. विशालने या काळात संघटनात्मक बांधणीकडे लक्ष दिले. संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्गातील भाजप कार्यकर्त्यांचे ते लाडके नेते बनले. जेव्हा सिंधुदुर्ग विमानतळ उद्घाटनाच्या वेळी श्रेयवादाची लढाई सुरू झाली तेव्हा विशालने भाजपच्या बाजूने खंबीर भूमिका घेतली. विमानतळ प्रकल्पात केंद्र सरकार आणि तत्कालीन राज्य सरकारचा खूप मोठा वाटा असल्याचे ठामपणे मांडत सोशल मीडिया व प्रत्यक्ष जनसंपर्कातून विशालने भाजपला या कामाचे श्रेय मिळवून दिले. सांस्कृतिक उपक्रमांमध्ये देखील विशालने भूतो न भविष्य असे उपक्रम राबवायला सुरुवात केली होती. सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज, यूथच्या मनावर राज्य करणारा जुबेन नोटियाल यांच्यासारख्या दिग्गजांना सिंधुदुर्गात आणून एक वेगळंच वातावरण निर्माण केलं होतं. सिंधुदुर्गाच्या सामाजिक पटलावर विशाल सेवा पर्वाची सुरुवात झाली होती. तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनात विशाल अधिक तेजस्वी बनला. विशाल परब हा लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत होता आणि 2024ला विधानसभेला विशाल परब आमदार होणारच असा लोकांना विश्वास वाटत होता.
मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. जागा वाटपासंदर्भात मिटिंगा झाल्या आणि सावंतवाडी मतदारसंघाची सीट शिवसेनेला जाहीर झाली आणि पूर्ण मतदारसंघात भयावह शांतता पसरली. कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. एकंदरीत जनभावनेचा विचार करता विशाल परब यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि जिंकण्यासाठी विशाल परब पुन्हा एकदा मैदानात उतरला. लोकांनाही विशालचा विजय निश्चित वाटू लागला. मतदान झाले आणि निकालाचा दिवस उजाडला. मात्र या निवडणुकीत विशालचा अनपेक्षित पराभव झाला आणि त्यापेक्षाही अनाकलनीय होतं विशाल याचं काही काळासाठी राजकीय अज्ञातवासात जाणं. काही लोकांना वाटू लागलं विशाल परब हे नाव आता सिंधुदुर्गाच्या राजकीय पटलावरून मिटलं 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 मिटलं.
मतलब हार गया आपका हिरो?
हार गया.
अब क्या करेगा आपका hero? Will he give up?
घायल शेर की सांसें उसकी दहाड़ से भी ज्यादा भयानक होती हैं.
मातीशी जोडलेल्या, संघर्षातून तयार झालेल्या योद्ध्याला थांबवता येत नाही. विशाल परब पुन्हा एकदा सिंधुदुर्गाच्या राजकारणात उभा राहिला. त्याच्या आत्मविश्वासाने, चिकाटीने आणि नेतृत्वाने. आणि सिंधुदुर्गात पुन्हा प्रारंभ झाला विशाल पर्वाचा. अशाच शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या युवा नेत्याला Clear Cut मीडियाकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.